इस्लापूर तालुका किनवट जिल्हा नांदेड येथील शेतकरी असून मला कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी यांच्याकडून बी डी एन सातशे सोळा वाण उपलब्ध करून देण्यात आले. त्याची पेरणी केली असता उत्पादन क्षमता व्यवस्थित असून त्याला फूल आणि मर रोगाचा कुठलाही प्रादुर्भाव दिसून येत नाही. सध्या प्र कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीकडून औषध व योग्य ते मार्गदर्शन आज उपलब्ध करून देण्यात आले, त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद मानतो.
धन्यवाद.
रामकुमार देवराव भोयर, राहणार इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड. कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड इथून मला बियाणं उपलब्ध झालेलं आहे तुरीचं बी डी एन सातशे सोळा. हे वाण फार सुंदर आहे. मर रोगास बळी नाही पडत जास्त. फुलाची संख्या छान आहे आणि व्यवस्थित आहे सगळं. माझं म्हणजे मी एक लावलेलं आहे वाण, छान वाटलं मला.
निविष्ठा वगैरे आता वाटप केले का?
हो, मला आता ते औषधी वगैरे मिळालेली आहे. आता मी त्याचं ते हे करेल समजा पीक संरक्षणाचे सगळं मिळालेलं आहे सगळं.
पीक संरक्षणाची
रामा महादू गोरटे, राहणार इस्लापूर, तालुका किनवट, जिल्हा नांदेड.
तूर पिकाचं बियाणं कसं वाटलं?
हा तो चांगला आहे वाटतं,
बरं, फुलांची संख्या?
चांगलीच आहे. हा, रोग सध्या तर नाही.
अच्छा, काही रोग कीड? बरं,
आता हे ज्वारीमुळं आबाळामुळं काही होईल, सध्या तर चांगला आहे.
याकरिता आम्हाला औषधी उपलब्ध करून देण्यात
हा, त्यासाठी आम्हाला औषधं
दिले.
आलेले आहेत, भेटलेले आहेत.
कोण दिली?
तुम्ही कृषी
कृषी
विज्ञान केंद्र.
हां
विज्ञान केंद्र
पोखर्णी पोखर्णी
हां कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी.
पोखर्णी.
हां,
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद.
लक्ष्मीकांत साहेबराव बैनवाड. तर कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड येथील आपल्याला ज्या पेरणीसाठी तूर वगैरे बी बियाणे भे भेटले होते, बी बी डी सातशे सोळा
B B D N B D N सातशे सोळा
बीडीएन.
वाण मिळालेला आहे.
वाण मिळाले होते, तरी आपल्याला त्यांनी त्याची पेरणी वगैरे छान झाली व.
सर्व शेतकरी बंधू व भगिनींना मी कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड एक कड सर्वांचे मी धन्यवाद मानते. तुम्ही इथे आलात, आम्हाला वेळात वेळ काढून वेळ दिलात आणि आमचं हे काही बी डी एन सातशे सोळा ही जी काही व्हरायटी आहे त्याच्याबद्दल तुम्ही अभिप्राय दिलात, त्या त्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करते. धन्यवाद.